काय माहीत आज काय झालंय, एवढं उदास वाटतंय ना, खूप उदास वाटायलंय. असं वाटतंय जोरात जोरात असं रडावं आणि मन मोकळं करून घ्यावं. तुम्हाला वाटत असेल काहीतरी प्रॉब्लेम आला आहे की किंवा काहीतरी टेन्शन आहे, काहीच नाही, तसलं काय बिलकुल नाही. तरी पण एकदम जोरात असं ओरडू ओरडून रडू वाटायला लागले, कुणी तर गचकलाय असं झालंय. कोण माझा एखाद्या हृदयाजवळचा व्यक्ती दुःखात हाय नाही काय माहीत, पण आतून फील होतोय. लय उदासी सुटली आम्हाला. आणि तुम्हाला खरं सांगतो, मला कोणताच प्रॉब्लेम नाही बरं का. म्हणजे कोणत्या आमच्या घरात भांडणं, आमच्या दोघांचे भांडणं, वादविवाद असा काय नाही. एकदम टकाटकीत आहे आम्ही खाऊन पिऊन. लोकांना पण बरं वाटत असेल आज मी असं शांत बसलोय ते बघून. काहींचं कसं असतं माहिती आहे का, आपण जर आनंदी असलो, आपण सुखी असलो, हसी गोडीनं असलो, हसून खेळून असलो की ते बघवत नाही, त्यांच्या पोटात लय आग उठते. आणि आपण नाराज असलेलो, आपण दुःखी असलेलो, ते बघून त्यांना समाधान भेटते, त्यांचा आत्मा शांत होते, त्यांना बरं वाटते. मला एक कळना, पण मी का दुःखी आहे तेच कळना, मला दुःख कसलं आहे आज तेच कळना, परंतु माझा अंतरात्मा रडतोय आतून. तर मी म्हणचाल गड्यासारखा गडी हा काय बोलायला लागलाय. तसं काय नाही, मन सगळ्यालाच असतं, तसं मला पण मन आहे, गडे असो बाई असो सगळ्यांना मन आहे. काय माहीत काय व्हायला लागलंय, रडू वाटतंय जोरा जोरात जोरा जोरात असं. लांब कुठंतरी एकटा निघून जावं वाटायलंय आणि तिथं बसून जोरात ओरडून रडू वाटायलंय. नाश्ता करू वाटेना, काय नाही, काही खाऊ वाटेना, पिऊ वाटेना, काय नाही. हाय तरी कसलं टेन्शन तेच मला समजेना. पण सकाळपासनं मी असाच उदास बसलोय. ते मी व्हिडिओ अपलोड करायला जातो ना, नेटवर्क पकडायला, तिकडे जाऊन गपचूप बसलेलो. बसून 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 तिथं मला अक्षरशः कंटाळा आला. तरी पण मला समजलं नाही की मला दुःख कसलं आहे ते, काय एवढा माझा अंतरात्मा रडतोय, कोणासाठी, कोणाला तरी त्रास होतोय असं मला वाटतंय. आपला कल्याणचा दादा तो पण बराच आहे, बोलतोयच आम्ही, त्याला पण काही टेन्शन नाही किंवा काय नाही, तो पण आजार नाही काय नाही. मग मला असं का होतंय? माझ्या हृदयाजवळ कोण कोण आहेत ते सगळे तर व्यवस्थित आहेत, मग असं का होतंय?
माझी लातूरची बहीण फक्त लांब राहते माझ्यापासून, तर तिला पण फोनमध्ये बोललो, ती पण नॉर्मल आहे. घरी पण आमचं सगळं नॉर्मल आहे. आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट व्यक्ती माझा कल्याणचा दादा, जे की माझ्यासाठी सर्वस्व आहेत. त्यांनी अर्ध जीव माझा त्यांच्यातच अडकलेला असतोय, तर त्यांनी पण बरे आहेत. मग असं का होतंय काय मला समजच नाही. रडायला येतोय हो, जोरात रडू वाटायले. जास्तच विचार केलाय वाटतंय मी, पण कसला काय असत्यात म्हणा काही अडीअडचणी. आता कसं आहे माहिती आहे का, की आपलं जरासं याचं पण टेन्शन आहे, पण ते पण काही मी नाही घ्यायला सध्याला. म्हणजे कसं की आपल्याला घर वगैरे बांधायचं आहे ना, मग आपल्याला तिथं जागा म्हणजे खूप अपुरी आहे, थोडीशीच जागा आहे, त्यात कोण ना कोण भांडणंच काढत असतंय सतत. तोच एक आम्हाला टेन्शन असतं की आपल्याला कुठंतरी एक जागा भेटावी आणि तिथं आपलं चांगलं घर व्हावं. तसा प्लॉट घेतला आहे आम्ही आता काही दिवसापूर्वीच, तर तिकडं आपलं चांगलं घर वगैरे होईल असं पण नाही की नाही म्हणून, पण त्याचं पण टेन्शन सध्याला तर नाही घ्यायला मी. बघू म्हटलं जेव्हा पोरं मोठी होतील आपली तवा. आत्ता मग मला टेन्शन येतोय कसला, म्हणत असाल हा काय येड्यागत आज बडबडत बसलाय. लय उदास वाटायलंय हो, लय रडू वाटतंय जोरात. 17 बारा 30 सांगितलं असेल मी तुम्हाला आज की लय रडू वाटतंय, रडू वाटतंय, पण का, कशासाठी, कोणासाठी हे मला माहीत नाही. करमना आज मला. अशा वेळेस काय करायचं हे पण मला समजेना. कुठं तर फिरून यावं असं वाटायलंय, पण कुठं फिरायला जावं ते पण कळेना. बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा.
मनच लागेना. इथं आमच्या इथं लग्न खूप आहेत आता, दोन तीन, दोन चार लग्न आहेत म्हणजे घराशेजारीच. त्यामुळं ते गाणे न हे न ते न ते तर लई चालू आहेत. का बघावं तेव्हा ते किरकिर किरकिर किरकिर, लई कंटाळून गेलो मी. आज एकाचं की 2 दिवसानं दुसऱ्याचं असं आहे, 2-2 दिवसानं. मग इकडं कसं असतंय की लग्न 2-3 दिवसावर आलं की हे वाजागाजा सुरू होते. मग हे आता वाजागाजा काही बंदच होणार नाही 8-10 दिवस. याचं बंद झालं की त्याचं, त्याचं बंद झालं की त्याचं, त्याचं बंद झालं की त्याचं, असं चालूच आहे. यावर्षी खूप लग्न झाले आमच्या गावात. 2013ला आत्ता जसा चालू आहे ना तसाच होता सेम. 2013ला माझं लग्न झालं आहे, त्यावेळेस पण सेम अशीच कंडिशन होती की गावात एवढे लग्न होते, बापरे बाप, अनगिनत. आज एकाचा असला की दुसऱ्या उद्या दुसऱ्याचा असायचाच. तसंच यावर्षी पण सुरू झालं आहे. प्रत्येकाचं कोणाचं ना कोणाचं चालूच आहे. महिना तर झाला बाबा, कंटिन्यू लग्न चालूच आहे. महिना दीड महिन्यापासून याचं त्याचं याचं त्याचं चालूच आहे. सेम तशीच कंडिशन आहे. आम्ही नवनवीन जोडपे त्या वर्षी मंदिरावरती कार्यक्रम होता तर जमा झालेलो, तर असं आम्हाला जागा नव्हती, तेवढे होतो जोडपे. आणि सगळ्यात कमी वयाचे म्हणजे आम्हीच. सगळे लोक आम्हालाच बघत होते फक्त आणि फक्त. आमचं कसं वय कमी होतं ना दोघांचं पण, खूप वय कमी होतं आमचं. ती होतीच कितवीला, सहावीला, आता किती वय असेल तिचं विचार करा. आणि मी दहावीला. तुमच्याशी बोलून जरासं बरं वाटायलंय, नाहीतर केव्हापासून लय गुदमरून गेलो मी आतल्यात आतल्यात असा गुदमरत होतो मी. जीव इथं अडकलाय, असा कधी सुटेल असा झालाय. पण का, कशासाठी, कोणासाठी काय माहीत नाही. मी आता अजून एकदा कल्याणच्या दादांना फोन करतो आणि त्यांच्याशी बोलतो, जरासं मन तर मोकळा होईल माझा. त्यांनीच दादा पण आहेत, मित्र पण आहेत, चांगले मार्गदर्शन आहेत, आपल्याला चांगला सल्ला देतात की तू इथं चुकायला असं कर, तिथं चुकायला तसं कर. बस आयुष्यात असाच एक व्यक्ती असणं खूप गरजेचं आहे. जे की ते माझ्याकडं नव्हतंच, तेच देवानं मला दिलं आहे की माझ्याकडं योग्य मार्गदर्शन देणारच कोण नव्हतं. बाबा तू चुकायलास, हे नाही ते कर, रागावून बोलत्यात, प्रेमानं बोलत्यात, बस तेवढंच ना, तेवढंच कमवलं आहे आपण. चला बाय.